स्वामी समर्थांची प्रेरणादायी कथा.
अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा दरबार भरलेला असे. दूर दूरहून लोक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. त्यांच्या कृपेनं कित्येकांचे आयुष्य बदलून गेलं. एकदा एक गरीब शेतकरी महाराजांच्या चरणी आला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो म्हणाला, महाराज, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. पिकं नापीक झाली, कर्ज वाढलं, घरात उपासमार आहे. आता जगावं कसं? स्वामी समर्थ शांतपणे ऐकत होते. <laughs> मग हसून म्हणाले, का घाबरतोस? न डगमगता आपलं काम कर. अजून प्रयत्न न करता हार मानू नकोस. श्रद्धा आणि धैर्य ठेवलंस तर परमेश्वर कधीच तुला एकटं सोडणार नाही. शेतकरी नतमस्तक झाला. स्वामींचे शब्द मनाशी धरून तो पुन्हा शेतात मेहनत करू लागला. यावेळी त्याच्या मनात भीती नव्हती, तर विश्वास होता. काही दिवसांनी पाऊस झाला, जमीन हिरवीगार झाली, पिकं बहरली, त्याचं आयुष्य बदलून गेलं. त्याला उमगलं, हे केवळ पावसाचं चमत्कार नव्हतं, तर श्रद्धा, धैर्य आणि प्रयत्नांचा चमत्कार होता. स्वामी समर्थांचं शिकवण सोपं होतं. न घाबरता आपलं कर्तव्य करा. संकटात सुद्धा धैर्य सोडू नका. श्रद्धेनं देवावर विसंबा. आयुष्य नक्की बदलून जाईल. आजही त्यांच्या वचनाने लाखो भक्तांच्या हृदयात धीर येतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.